भारतीय संघाची विजय यात्रा मुंबईतील नरिमन पॉइंट ते वानखेडे स्टेडियम अशी काढण्यात आली होती आणि या विजय यात्रेत मोठ्या संख्येनं क्रिकेट प्रेमी दाखल झाले होते. एनसी एनसीपीएच्या इथून पुढे ही विजय परेड गेल्यावर या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात झालेल्या गर्दीतील अनेक लोकांच्या चपला आणि इतर गोष्टी पडलेल्या पाहायला मिळाल्या. या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी.
भारतानं सतरा वर्षानंतर टी ट्वेंटी विश्व वर्ल्ड कप जो आहे तो सामना जिंकला. त्याच्यानंतर या विजयाची यात्रा आज मुंबईतील मरीन लाईन्स या संपूर्ण रस्त्यावर निघालेली होती. आज भारताचा संघ जो आहे तो मुंबईत दाखल झाला. नुकतीच संपूर्ण विजय परेड जी आहे ती ह्या रस्त्यावरून गेली. या परेडला बघण्यासाठी मोठ्या प्रमाणाने मुंबईकर जो आहे तो या मरीन लाईनच्या रस्त्यावर उतरलेला आपल्याला पाहायला मिळाला आणि त्याच्यानंतरचीच ही दृश्य नुकताच ही संपूर्ण विजय रथाची यात्रा जी आहे ती पुढं वानखेडे स्टेडियमच्या बाजूला गेलेली आहे आणि त्याच्यानंतरची ही मरीन लाईन्स किंवा एन एस सी आयच्या रस्त्यावरची ही दृश्य आहेत. मोठ्या प्रमाणात अनेक मुंबईकरांच्या चपला ज्या आहेत त्या इथं सोडल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात कचरा झाल्याची ही दृश्य जी आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक लोकांनी इथे गर्दी झाली होती आणि त्याच्यावर नियंत्रण करण्याचं काम पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत होतं आणि त्याच्यामुळे धक्काबुक्कीमध्ये आणि त्यातच सगळ्या ह्या सगळ्या अनावधानामुळे झालेल्या या कचऱ्यामुळे आता नेमकं पालिका प्रशासनावर याचं सगळं ओझं जे आहे ते आलेलं आहे. पण सगळ्या मुंबईकरांना आनंद होता तो म्हणजे की भारताने सतरा वर्षानंतर विश्व विच-, विश्वचषक जो आहे तो जिंकला, तो भारतीयांसाठी जिंकला आणि त्याची विजयरथाची यात्रा जी आहे ती मुंबईतून निघाली आणि या मुंबईकरांनी त्याच यात्रेला बघण्यासाठी ही गर्दी लावलेली. त्यामुळे जरी कचरा झाला असेल तरी मुंबईकर सुद्धा नाराज झालेला नाही. मुंबईकरांच्या चेहऱ्यावर आनंदच आपल्याला पाहायला मिळाला. व्हिडिओ जर्नलिस्ट विकास कवळेसह मी अजय माने, pudhari news, मुंबई.